नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकेने आज प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. ही मालिका म्हणजे सर्वात जुनी आणि लोकप्रिय मालिका अबोली आहे. या मालिकेने तब्बल 4 वर्ष आणि 1200 भागानंतर प्रेक्षकांचा अखेर निरोप घेतला आहे. नुकतंच स्टार प्रवाह वाहिनीने या मालिकेचा एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये मालिकेच्या सेटवर सगळेच कलाकार दिसत आहे. सर्व कलाकार एकमेकांची भेट घेत आहे आणि प्रेक्षकांचे हात जोडून आभार देखील मानत आहे आणि काही प्रेक्षकांच्या डोळ्यांमध्ये अश्रू देखील अनावर झाले आहे. अबोली ही मालिका बंद होऊन त्या जागी कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका आता पाहायला भेटणार आहे. अबोली मालिका बंद होत आहे म्हणून चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे आणि ते ही मालिका बंद नका करू अशी विनंती देखील करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही अबोली ही मालिका पाहत होता का आणि आपण या मालिकेला मिस कराल का? खाली कमेंट करून नक्की कळवा.